शासकीय विश्रामगृह भंडारा येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने भारतीय जनसंघाचे सहसंस्थापक पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती साजरी करण्यात आली. भारतीय जनसंघाचे सहसंस्थापक पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी साजरी करण्यात येते. हा दिवस अंत्योदय दिवस म्हणूनही साजरा करण्यात येतो. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी दोन वाजता दरम्यान भारतीय जनता पक्ष भंडाराच्या वतीने शासकीय विश्रामगृह भंडारा येथे स्वर्गीय पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंती कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते मुकेश थानथटारे यांनी स्वर्गीय पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जीवनाविषयी मार्गदर्शन केले आणि डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्यासह भारतीय जनसंघाच्या पायाभरणीत स्वर्गीय पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा महत्त्वाचा वाटा होता आणि भारतीय जनसंघातून पुढे भारतीय जनता पक्षाचा उगम झाला याबद्दल सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश, जिल्हा, शहर पदाधिकारी तसेच शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि कार्यकर्ते उपस्थित होते.